हॅलो गाईज, कशात तुम्ही? आहात तुम्ही सर्व मजेत असणार. आज आहे स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक. आता इथे पप्पा सही लावलं अंगणवाडीजवळ झेंडा फडकवत. आम्ही चाललो आता आमच्या शाळेमध्ये कल्याणला. ही आमची शाळा. हे आहेत आमचे वर्ग शिक्षक कलेक्टर सर. यावेळी बघा एक गाडीवर पाच जण चालल्यान. आता आलो दुसऱ्या शाळेमध्ये. नाना बघा आता कुठेतरी चालले. आता आलो टोस्ट सँडविचचा सामान घ्यायला बाजारात. इथं आम्ही लावलं टोस्ट सँडविच बनवत.